नमस्कार, Shri swami Samarth. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तीन ऑक्टोबर रोजी सुरू होणाऱ्या घटस्थापनेविषयी आज आपण माहिती पाहणार आहोत. सर्वप्रथम काय करायचे आहे, देवघराची आणि घराची सर्व स्वच्छता करून झाल्यानंतर सर्वत्र गोमूत्र शिंपडून आपल्या घराची सर्वपरी सर्वतोपरीने स्वच्छता करायची आहे. त्यानंतर एका चौरंगावरती लाल अथवा पिवळा कपडा अंथरून त्यावरती एक ताट ठेवायचे आहे. ताटामध्ये एक पत्रावळ ठेवायची आणि त्याच्यावरती काळी माती आणि त्याच्यामध्ये धान्य मिसळून ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती एक मातीचं सुगड ठेवायचं. त्या सुगडामध्ये अक्षदा, सुपारी आणि एक नाणे आणि एक हळकुंड एवढ्या वस्तू ठेवून त्याच्यामध्ये पाच पाने घालून त्याच्यावरती कलशासाठी एक नारळ ठेवायचा आहे व या घटासमोर एक अखंड दीप चालू ठेवायचा आहे. जो दिवा त्यामध्ये वात जी घालायची आहे तर ती नऊ दिवस पुरेल एवढी घालायची आहे. तो दिवा आणि तो घट नऊ दिवस आपण हलवणार नाहीत याची पुरेपूर काळजी घ्यायची आहे.